उरणमधील कोटनाका येथील पेट्रोल पंप येथे यशश्री शिंदे या हिंदू मुलीवर दाऊद शेख या जिहाद्याने धारदार शस्त्राने वार करून तिची निर्घृण हत्या केली. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली. अतिशय क्रूरपणे शरीरावर धारदार शस्त्राने वार करून तिची हत्या करण्यात आल्याने संपूर्ण उरणमध्ये हळहळ व्यक्त करण्यात आली. मात्र आरोपीला पकडण्यात पोलीस प्रशासनाला अपयश आल्याने नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण पसरले आहे. आरोपी सापडले नसल्याने नागरिकांमध्ये उद्रेक झाला. सर्वच राजकीय पक्षांनी, विविध सामाजिक संस्था संघटनांनी निषेध करण्यासाठी उरणमध्ये एकत्र येण्याचे आवाहन केले होते. संशयित आरोपी दाऊद शेख याला त्वरित अटक करून फाशीची शिक्षा द्यावी, उरणमध्ये महिलांवर अत्याचार, बलात्कार असे प्रकार थांबवावे या प्रमुख मागणीसाठी उरणमध्ये निषेध मोर्चा काढण्यात आला. सदर मोर्चा उरण शहरातील गांधी पुतळा ते राजपाल नाका, चार फाटा, चार फाटा ते परत राजपाल नाका मार्गे उरण पोलीस स्टेशन अशा मार्गाने काढण्यात आला. यावेळी उरणच्या व्यापाऱ्यांनी कडकडीत बंद पाळून यशश्री शिंदेच्या हत्येचा निषेध केला. संतप्त झालेल्या मोर्चेकऱ्यांनी उरण पोलीस स्टेशनला घेराव घातला. त्यावेळी आरोपीला लवकरात लवकर पकडून कडक शिक्षा देण्याचे आवाहन वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कोते यांनी केले आहे.